जिल्हा अंतर्गत शिक्षक बदली प्रक्रिया या संदर्भातील व्हिडिओ आपण यामध्ये जाणून घेऊया. बदली प्रक्रिया सुरू झाली तर ती कशी? नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्याबाबत अपडेट. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्याबाबतचं वेळापत्रक शासनाने यापूर्वीच जाहीर केले आहे. त्यानुसार आता सध्या बदल्यासंदर्भात काय स्थिती आहे त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. दिनांक 7 नोव्हेंबर 2024 खालील वेळापत्रकानुसार जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. संवर्ग 1 बदली 28 एप्रिल ते 3 मे 2025. संवर्ग 2 बदली 4 मे ते 9 मे 2025. संवर्ग 3 बदली 10 मे ते 15 मे 2025. संवर्ग 4 बदली 16 मे ते 21 मे 2025. विस्थापित बदल्या 22 मे ते 27 मे 2025. अवघड क्षेत्रातील जागा भरणे 28 मे ते 31 मे 2025. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यासाठी सुधारित धोरण आणि वेळापत्रक जाहीर केले आहे. दिनांक 18 जून 2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार बदल्याची प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलद्वारे राबविली जाईल. बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांचे वैयक्तिक प्रोफाईल तयार करणे, अद्ययावत करणे, पडताळणी करणे व त्यामध्ये दुरुस्ती करणे याबाबतची कारवाई दिनांक 28 फेब्रुवारीपर्यंत अद्ययावत करणे आवश्यक आहे. वरीलप्रमाणे शासनाने जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2025 करिता वेळापत्रक तयार केले आहे. त्यानुसार जिल्हा परिषदेअंतर्गत ज्या काही विविध बदल्यासंदर्भात प्रक्रियाची तयारी करायची आहे त्या संदर्भात आपण पुढे पाहू. त्यामध्ये current stage teacher data update, action, start date, end date, CEO or EO add and updating school and teacher information 10 February 2025 ते 28 February 2025. CEO upload and publish difficult area list school wise 28 February 2025 ते 28 February 2025. Teacher submit profile to BEO 28 February 2025 ते 28 February 2025. BEO valid teacher profile 28 2025 ते 28 2025. Teacher appeal to EO 28 February 2025 ते 28 February 2025. EO valid appeal from teacher 28 February 2025 ते 28 February 2025.
Teacher final profile acceptance 28 February 2025 ते 28 February 2025. BO force accept pending profile of teacher 28 February 2025 ते 28 February 2025. Teacher social appeal on other teachers याची पण डेट 28 फेब्रुवारी 2025 ते 28 फेब्रुवारी 2025 अशी आहे. त्यानंतर CO case close on social appeal 28 February 2025 ते 28 फेब्रुवारी 2025. यामध्ये थोड्या बहुत तारखांचा मागेपुढे होऊ शकतो, परंतु सदर बदली प्रक्रिया ही या तारखेनुसार सुरू झालेली आहे. काही जिल्हा परिषदेमध्ये ती प्रक्रिया सुरू असेल, काहीची सुरू व्हायची बाकी असेल. या संदर्भात शासनाने नुकतेच पत्र जारी केले आहे, त्यानुसार वरील टाईमटेबल हा राहील. करिता आपणा माहितीस्तव सादर. धन्यवाद.